स्वतःमध्ये आतली ताकद जागी केली पाहिजे. आतली आतली ताकद अशी जागी केली पाहिजे की आतली ताकद त्या गॅदरिंगमध्ये उदाहरण दिले मी, कोण होता तो? हातावरला चीर, हातावरला चीर दाखवणारा, संस्कृतचं व्याकरण लिहिणारा पाणिनी होता. कोण होता? पाणिनी. त्या पाणिनीने काय केलं की माझ्या हातावरल्या ह्या दोन रेषा आहेत नाही, ही घे, ही धनरेषा, ही घे विद्यारेषा. माझ्या आयुष्यात तू नाही म्हणलीस ना धन, विद्या नाही ना, रक्तबंबाळ हात झाला, रक्तबंबाळ हात झाला. आईनं हाताला धरली आणि धडधडून रडली. हाताला काय बांधावं कळत नव्हतं आईला तिच्या. त्याच्यातली आतली ताकद कशी जागा केली त्याने. बाबू गेनू नावाचा लहान मुलगा चौथीचा या इंग्रजाच्या विरुद्ध घोषणा दिला जातोय आणि इंग्रज चिडून काय करते, इंग्रज चिडून काय करते, सगळ्या विद्यार्थ्यांना जोरात पुकारून सांगते हटा लवकर. परंतु न ऐकणारा मुलगा ज्यावेळेस आपल्या काबूच्या बाहेर जाते त्यावेळेस त्याची भीती सुद्धा त्याच्या मनात नाही की आपण मरणार आहोत. पण इंग्रज अधिकारी काय करते, त्याच्या अंगावर गाडी नेते. लहान चौथीचा मुलगा, आपल्या वेदांकडे बघा, अजून कुठला मुलगा बघा, चौथीचा मुलगा, तशा त्या छोट्या एवढ्या उंचीच्या मुलाच्या अंगावरून ट्रक नेली जाते, सगळं रक्तच रक्त रस्त्यावर सांडलं जाते आणि बाजूला पडून सुद्धा, तुकडे होऊन सुद्धा त्याच्या तोंडातून फक्त मुख उघडा असते, त्याच्यातून आवाज येतो भारत माता की जय, झेंडा मात्र उभा असतो. सांगताना सुद्धा अंगावर काटे थरथर कापते की तेवढ्या लहान लेकराला आतून जागा करणारा कोण आहे, आतून जागा करणारा असा कोणता शब्द आहे की ती लेकरं तशी पळतात. हम्म आपल्या वर्गातला तो पाचवीचा मुलगा नवोदयाला लागतोय की माझ्या एका शब्दामुळे एक वेळेस पाठीमागं फिरून बघताना डोळ्यात पाणी काढते, सर मी तुम्हाला सोडून चाललो म्हणते, है की नाही, आणि मी तुमच्यामुळे नवोदयाला लागलो म्हणते, कुठंच प्रेम व्यक्त करत नाही, तुम्ही येत जा म्हणते, तुमचं पत्र वाचल्यास अजून थोडा उल्हास आला म्हणते. मग मला एक प्रश्न पडतोय, एक प्रश्न पडतोय की सातवीच्या वर्गामध्ये असा कुठला शब्द माझ्याकडून कमी झालाय, अशी कुठली शक्ती तुमच्यात भरावी की त्यामुळे तुम्ही पळता. मी सगळे हातकंडे केले, सगळे हातकंडे केले, परंतु तुमच्या ताकदीप्रमाणे तुम्ही अभ्यास करत नाही. अभ्यास करता तुम्ही, सामान्य सामान्य अभ्यास करता, मी म्हणत नाही तुम्ही अभ्यास करत नाही, तुम्हाला दोष ठरत नाही, पण उद्याच्या आयुष्याला जर तुम्हाला वळण द्यायचं नसलं तर तुम्ही साधारण आयुष्य जगायचं. साधारण उठणे, बसणे, जेवणे, मित्र कंपनी याच्याशिवाय काही नाही. असे म्हणत नाही की सगळे सोडून द्या तुम्ही.
मी वारंवार तपासतोय, वारंवार तपासतोय. मला तर त्या लहान विद्यार्थ्यासारखं शिक्षकासारखं करावं वाटलं. त्या विद्यार्थ्याला काय केलं की माहिती आहे का? त्या विद्यार्थ्याला दररोज सांगायचे अभ्यास कर, असं कर, तसं कर, रोज सांगायचे, पाठी हात फिरवायचे, धपाटा द्यायचे. लेकरू काही बदलला, लेकराचा आगाऊपणा काही संपना झाला. शेवटी गुरुजी कंटाळले, इतकं कंटाळले, इतकं कंटाळले, आता काय करावं म्हणजे. आणि मग त्यांना वाटलं आपण हरलो, त्या लेकरांना बदल करण्यासाठी आपण हरलो. काय केले मुलांनो, तुम्हाला घटना माहिती आहे ती सांगितली त्याच्याबद्दल. ते आले वर्गामध्ये, तो एकटा मुलगा नव्हता, वर्गातले सगळे विद्यार्थी होते. त्या विद्यार्थ्यांनी म्हणले, अरे मी कसला गुरुजी आहे म्हणजे असे रोज पगार फुकट खाणार आहे. छडी घेतले आणि स्वतःच मारून धुलाले जोरजोरात, इतकं जोरात मारून धुलाले, इतकं जोरात मारून धुलाले की सगळ्या लेकरांनी आश्चर्य व्यक्त केलं की का मारून गेला गुरुजी? मी हरलो, त्या मुलाला बदलण्यामध्ये मी हरलो, त्या मुलाला मला बदलायचं होतं. आणि तो गुरुजी म्हणणारा पुन्हा अजून न थांबता मारून घेत होता. तो विद्यार्थी आला, गळ्याला पडला आणि म्हणला, सर मी आजपासून नक्कीच बदलतो, मी नक्कीच बदलतो, नक्कीच बदलतो. आणि तो मुलगा स्वतःला बदलला.